कुंडेश्वर येथील या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पाईट पापळवाडी परिसरात महिला या पिकअप जीपने श्री कुंडेश्वरच्या दर्शनासाठी चालल्या होत्या. यावेळी अचानक मागे जीप आली आणि खोल दरीत कोसळली. या पिकअप जीपमध्ये सुमारे 25 ते 30 महिला बसलेल्या होत्या. यातील काही महिलांचा जागीच मृत्यू झाला तर 25 महिला गंभीर जखमी झाल्या. दरम्यान सध्या सर्व जखमी महिलांवर रुग्णालयात उपचार सुरू असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेने पाईट परिसरावर शोककळा पसरली आहे. mahalunge पोलिसांकडे रात्री उशिरापर्यंत याबाबतची सविस्तर माहिती उपलब्ध नव्हती. दरम्यान या अपघाताचा एक प्रत्यक्षदर्शी तरुण अपघात घडला त्यावेळी या जीपच्या मागे चालला होता. त्याने याबाबत पुणे लाईव्ह सोबत बोलताना काय सांगितलंय पाहूयात.
माझं नाव विपुल संजय ठेंगले, मूळ राहणार पाईट कोमलवाडी. तर कुंडेश्वरला जात असताना आज सोमवार, श्रावणी सोमवार असल्यामुळं कुंडेश्वरला जात असताना माझे वडील आणि मी सोबत जात असताना आमच्या <clears throat> डोंगरावरती जात असताना पिकअपचा एक दुर्दैवी अपघात झाला. तो आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितला, वडिलांनी मी. आणि हा अपघात होत असताना झाल्यानंतर त्या ठिकाणी जी परिस्थिती झाली होती, ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना म्हणावी लागेल की संपूर्ण आरडाओरडा किंवा रक्ताचे सगळे लोक असे हे झालेत. परंतु ह्या सगळ्या महिला मंडळ असेल, अत्यंत दुर्दैवी अशी घटना झालेली त्या ठिकाणी. त्या ठिकाणी बचाव कार्यासाठी आम्ही स्वतः महिलांना पिकअपमधनं बाहेर काढलं. त्यानंतर स्थानिक नागरिक असेल किंवा आमचे पाईटचे ग्रामस्थ असतील किंवा तरुण मित्र परिवार असेल, आम्ही सर्वांनी मिळून लोकांना हॉस्पिटलमध्ये कसं पोहोचवता येईल प्रायव्हेट गाड्यांनी, तर ते पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलं होतं. परंतु अत्यंत दुर्दैवी अशी घटना कुंडेश्वरला श्रावणी सोमवार निमित्त जात असताना घडलेली आहे. तर अशी दुर्दैवी घटना पहिल्यांदाच मला वाटतं या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. तर या सर्व ज्या लोकांना जे आजारी जे लागलेले आहे त्याच्यातून बरे होण्याची देवा कुंडेश्वराकडे हीच प्रार्थना करेल. आणि जे कुंडेश्वरला जात असताना चढमाथ्यावरती गाडीचं जो हे होतं ते ड्रायव्हरकडनं मला वाटतं गाडीचं नियंत्रण सुटलं असेल, कारण की आम्ही दरवेळी दर श्रावणी सोमवार निमित्त किंवा दर सोमवारी कुंडेश्वरला जात असतो, परंतु गाडीचं स्पीड पुढं जाण्याच्या ऐवजी गाडी डबल स्पीडनी मागे गेली आणि गाडी एक दोन कोलट उड्यामध्ये गाडी खाली कोसळली.